दारू
हा रोल विचारासाठी तुम्हाला फोन लावत होतो का? म्हणजे कॉमेडी म्हणा आता का मला तुम्हाला काय समजत त्या दिवशी दिवशी नाटक वाटत
कलेक्टर रोल आहे, कॉमेडी नाही.
चालली माझी बायको. मी दारू पितो म्हणून माझ्या खाटेखालचा गडवा ग्लासात पाणीच नाही ठेवला. पण कोणत्या ग्रंथात लिहिलं आहे का दारू पाणी टाकून पिलं पाहिजे?
मला समजतच नव्हता.
अजिबात नाही. दारू कोरी पिता येते.
कॉमेडीच मारू
देशी माझी माय ना सुखाची राय.
म्हणजे ती कॉमेडीच आहे. आपण नाही
तो टाईट करत आहे आता.
रसा पण थोडासा जयंत भाऊ.
हा. काही नाही आलो आहे.
आता कसा बाका लागते. कोण म्हणते दारू पाणी टाकून पिलं पाहिजे? अजिबात नाही.
आता रुपये थोडं
तो पिऊनच आहे, पिऊनच आहे तो.
आता कसा
नाही का तो
छी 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 छी, मा केवढा वास, देवा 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 देवा, केवढा वास येते या घरात.
नाही ते
शी.
जास्त नाक नको दाबू मारते, नाही तर शेमडा सकट नाक खाली पडेल बरं.
अरे एवढ्या दिवसा धवडा दारू प्यायला तुला लाज वाटते की नाही वाटत?
अच्छा, माझी लाज काढाले तू का माझी बायको होस का मारते?
बरंच झालं ना मी तुझी बायको नाही आहे तर कमरा टेकलात घालून घराच्या बाहेरच काढले असता. हा
म्हणजे तू माझ्या कमरेत लात घालून घराच्या बाहेर काढला असता आणि मी का असा डोमकावळ्यासारखा पाहत राहिलो असतो का मारते?
हो, का केलं असतास रे, का केलं असतास?
अरे मी तुझ्या उरावर बसून चांगला गुदल्या मार मारलो असतो. हा
देवा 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 देवा, असा बेवडा नवरा कोणाच्या नशिबी नको लागो रे देवा.
आठवलं का नाही देव? बदमाश आले बदमाशच आहो मी मारते.
मला एक सांग रे, या दारूचे फायदे तरी कोणते आहेत म्हणतो मी?
दारूचे फायदे हा शिवाजी भाऊने विचार.
एक तरी फायदा सांग बरं का.
दारू पेल्यानं देवा धर्माच्या गोष्टी येते, बायको लेकराला कसं झोडपाव त्याची अक्कल येते. दारू म्हणजे कलियुग का अमृत. जो दारू नाही पेला त्याचा जीवन वाया गेला. तुम्ही प्या आणि तुमच्या पोराबाराले पाजा. माणसाच्या जीवनात काही ठेवलं नाही मालते. सकाळी उठला तोच केळीचं झाड, तोच गंगाळ, तेच अंगधुनी धू कुत्रे आहे.
नाही नाही, तू जन्मात कधी सुधरू शकत नाही. अरे एवढा साजरा परिवार आहे तुझा, म्हणून तुला दोन टायमाचं कमीत कमी खायला तरी भेटते, नाही तर तुला विचारते कोण रे?
गावात इज्जत आहे माझी मालते.
हा, म्हणूनच या गावातले लोक तुले घुटघुट्या बेवड्या म्हणतात.
अच्छा अच्छा, म्हणजे मी घुटघुट दारू पितो म्हणून मला घुटघुट्या बेवडा म्हणते.
मग का
आणि तुला का म्हणते ह्या गावात माहित आहे का हो?
का म्हणतात रे, का म्हणतात
जाऊ दे, मी नाही सांगत, तुला राग येईल.
सांग मला,
अहो ह्या करवंचे जवान पोरं तुला का म्हणते माहित आहे?
का म्हणतात?
अबे इले का नाही कोच कोच लक्झरी म्हणते.
अरे तुझ्या जिभेला काही हाड बीड आहे की नाही?
अबे इले गाव म्हणते
तुले माझा जलवा कमाई या गावातून जाताना ना दहा दहा पोराची लाईन लागते. हा,
तर दहा पैकी एक तरी पसंत आला का म्हणतो मालते.
बाई सापडला, बाई तुझा माझ्या हातामध्ये सापडला.
हे काय सापडलं रे, काय सापडलं?
बाई त्या तिथे पडला होता, असा कचकन हाती पकडलो, असा कुचकन आलो ना.
अरे पण काय सापडला?
हा तुझा घुंगरू
अय्या प्यारे, तुला माझा हा घुंगरू कुठे सापडला प्यारे?
त्या तिथे पडला होता त्या बांधीमध्ये, तिथून उचलून आणलो.
खरंच प्यारू, या घुंगरात माझा किती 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 जीव आहे प्यारे, मी तुला काय सांगू?
हो
बापा माझा मोठा माझा मोठा कडू लागला ना, याचा मोठा गोल लागला ना मालते.
हो का? अन माले पाय शिवाजी याचा काय माहित आहे का?
हा हा,
दहीचा काला गोड झाला, त्याच्या दही त्याला मिळाला.
मग आमच्या नशिबात का निस्ती देशी दारू आहे का ते?
आता कसं आहे ना, आहे ना, तुझ्यासाठी आणलीच आहे.
आहे आणले? अबे अबे होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
तर मी काय म्हणतो, मला जवळकर ना मला, म्हणजे ते तुझं नाव नाही का, मला जवळकर असं म्हणलो मी.
काय काय? अच्छा अच्छा,
तसं तुझंही तुझं नाव तुझ्या रूपावानी सुंदर आहे बघ.
खरंच प्यारू?
म्हणजे तुझं रूपच नाही, म्हणजे तू तर अगदी रूपवानच आहेस बघ.
हा, खरंच प्यारू?
तू रूपवानच नाही, तू रूपवती आहेस. हे बघ, तू करशील माझ्यासारख्याले पती तर तू लवकर होशील गर्भवती.
काय?
लखपती म्हणलो, लखपती, लवकर लखपती होशील म्हणलो.
तू सप्पाच्या भानगडीत पड, पण याच्या भानगडीत नको पडू मारते.
शिवाजी भाऊ, तुला माझ्यावर भरोसा नाही?
हो दे, अबे मी मी सांभाळतो आता तुला.
हा
हा, मी दुकान भरून येतो. तुझे तीन चार दिवस झाले का?
अय्या हो, म्हणजे काय तुम्ही लाखात एकात की काय?
मी लाखात एकच नाही तर एकावर झिरो झिरो झिरो.
म्हणजे अहो, सगळे तुम्ही झिरो आहात का? देवा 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 देवा, अरे नशीब फुटले रे माझे.
अरे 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 अरे, हे बघ माले, लग्नाच्या आधी इतकी रडत आहे तर मग लग्न झाल्यावर किती रडशील म्हणतो. ते पाय, एकावर शून्य शून्य म्हणजे पाच शून्य लागते, तेव्हा कुठे एक लाख होते, असं होते.
हा, मी आता फॉर्म भरतो. मी आता राष्ट्रपतीसाठी फॉर्म भरतो.
खरंच का रे?
हो.
राष्ट्रपतीसाठी मी फॉर्म भरतो.
म्हणजे माहित आहे का, मी लाखामध्ये एक आहो बघ.
मी भरतो आता.
हो, आणि तुला सांगू का, माझ्याकडे चार ट्रॅक्टर आहेत, दोन टू व्हीलर आहेत, तीन फोर व्हीलर आहेत, दोन हेलिकॉप्टर होते, पण त्याचे पंख तुटले म्हणून विकून टाकलो.
राष्ट्रपतीसाठी फॉर्म भरतो म्हणते.
आहे आहे चार पाच मीटर दोन तीन ट्रॅक्टर धाब्यावर ठेवले. अरे आहे चंद्रपूर जिल्ह्यात दारू कोण चालू केलं? मी केलो.
शाबास.
आता फॉर्म भरतो.
आता हे बघ, माझ्या गरिबीच्या मानानं माझ्याकडे एवढा आहे. आता तुला पटत असेल तर टॅक, नाही तर रामटॅक चाललो मी.
अहो अहो, आम्ही कुठे जा, आम्ही बी येऊ की तुमचा रामटेक बघायला.
म्हणजे बे तू
अल्ला, असं आहे.
काय तुला बोलवतो मी.
मला तुझा असा मोकळा मोकळा स्वभावच पाहून ना मला तू मस्त आवडतेस माले.
ए मी मी आता भरून दाखवतो.
प्यारे, तुम्ही पण मला खूप आवडता.
मग ठीक आहे ना, दे ना आपला माझ्या हातामध्ये हात म्हणलो, दे तू माझ्या हातामध्ये आपला हात आणि आपण उरकून टाकू आपल्या लग्नाची पहिली रात.
काय
चल.
बे पेर्या, बे पेर्या, बे माझी व्यवस्था बे. बे मी मामूली माणूस आहो का बे?
अरे आओ, आओ शिवाजी भाऊ आओ.
हा? बे माझी
हे बघ, तुला माझ्यावर भरोसा आहे ना?
हा पुरा भरोसा मामूली माणूस आहो का बे मी?
ते हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ठीक आहे, आता मी जाऊ.
हा ठीक आहे, जा बिंदास जा. चला, म्हणजे मी आता राष्ट्रपतीसाठी फॉर्म भरून येतो. मी मामूली माणूस आहो का बे? प्याऱ्या, मी म्हणजे आता पुरा पुरा जिल्हा चालू करतो. ये जो बे प्याऱ्या आमच्या घरी अशी जागा पाहून मारतो ना, सुजवतो बेट्या. ए मी मी म्हणजे पैसे नाही काय माझ्या आता पैसे आहेत, अरे बहुत पैसे आहेत मला का आता काय समजून झाला बे. मी बे मी पुरा चंद्रपूर जिल्हा चालू करतो आता. दादा इकडे मी मी करतो आता. आता बोलू जा.
बाबा, हो बाबा,
हा इकडे बे. अबे तर तू का मला का जिता मारशील का बे? आता का दगड उचलत होता का बे? हा
हे काय बोलते बाबा, आज नशिबाने भरपूर काम मिळालं, वेळेचं भानच राहील नाही बाबा मला.
अच्छा, काम भरपूर मिळालं ना, मग पैसे भरपूर मिळाले असतील.
होय
एक काम कर, दोनशे रुपये दे.
होय बाबा, रोजच्या पेक्षा थोडे जास्तच भेटले आज.
जास्त भेटले ना, दोनशे रुपये दे बेटा. इकडे पोटाची शीर दुखत आहे रे दवाखान्यात.
हम्म?
बाबा मला मान्य आहे तुम्हाला दारू पिण्याचा शौक आहे, पण दिवसेंदिवस नियंत्रणाच्या बाहेर चालत बाबा तुम्ही. मला एक सांगा, तुम्ही चार पैसे मागे पाडलात तर आपल्याच कामात येतील ना? आणि तुम्हाला तर माहित आहे आपल्या जयंताच्या परीक्षे फीसाठी आपण उसने उधार केले होते, त्यांचे थोडे थोडे परतफेड करावीच लागेल ना?
अबे तर मी का दारू प्यायला पैसे मागून राहिलो का बे? हा, हे पोटाची शिर दुखत आहे, दवाखान्यात जाईन म्हणतो म्हणून पैसे मागत आहो मी.
पण डॉक्टरकडे जायला मी कालच पैसे दिले होते ना तुम्हाकडे,
अबे तर काय एक वेळ दवाखान्यात गेला म्हणजे झाला का? पुन्हा बोलवलाय डॉक्टरना. दे दोनशे रुपये दे.
मग नक्की जाणार ना तुम्ही डॉक्टरकडे?
आता का डॉक्टरची चिठ्ठी आणून दाखवू का बे? हा हम्म.
तसं नाही बाबा, तुम्ही जर पुन्हा दारू पिऊन आलात तर उगाच आईला मनस्ताप व्हायचा.
अबे तर तुझी मा का अच्छीच आहे का बे? अबे माझा पुण्य प्रताप म्हणून एवढा मोठा घोडा झाला.
घोडा झाला म्हणजे त्याच्या मानकुटीवर बसा, म्हणजे तुमच्या मनाचं समाधान होईल.
अच्छा हे बघ शकुंतले, तू येऊन जाऊन याचाच पक्ष घेतेस जरा, पण एकदा एकदा काय माझ्या पोराला नोकरीवर लागू दे, उगाच माझ्या लेकाला विचारते कोण?
कोणाच्या भरोशावर? हा, हे सगळं कोणाच्या भरोशावर बोलताय? हा झिजतो म्हणून आपलं पोट भरतंय, हा झिजतो म्हणून आपलं घर चालतंय, आणि हा पोरगा झिजतो म्हणून आपलं जयंताचं शिक्षण होतंय. पण पण या पोराची कदर आहे तुमच्याजवळ? नाही. फक्त पैशा मागण्यापुरतीच. कधी लाडानं बोलले तुम्ही याच्याशी? कधीच नाही.
अहो मी मागतो पैसे आणि साली तो माझा अधिकार आहे म्हणून पैसे मागतो.
अधिकार? कसला अधिकार? अहो, अधिकार गाजवायला घरामध्ये स्वतःचं मान ठेवावं लागतं. कुठलं मान ठेवलंय तुम्ही सांगा? कुठलं मान आहे तुमचं या घरात?
म्हणजे तुम्हाला काय वाटतं का तुम्ही एक दिवस पैसे नाही दिले तर मला का दारू भेटणार नाही? बे दारू भट्टीत इज्जत आहे माझी, का गावात इज्जत आहे? का वाटतं बे एक दिवस पैसे नाही दिले म्हणून हा शिवाजी भाऊ का दारू पिणार नाही? आता येतो भट्टीत इज्जत आहे, गावात इज्जत आहे. रघुभाऊ चल आता घेऊन येतो दारू. काय वाटतं ना तुम्हाला? म्हणजे तुम्ही बेट्या स्वतःच्या बापाला पाच पन्नास रुपये द्या म्हणून तोडफाड करून घेऊन दे मेल्याचा. हा हा समजून राहिला बे? इज्जत आहे दारू भट्टीत माझी.
ऐकून घे का
मग काम पण सांगू लागला का? एका पाण्याला तुरी पेकत नाही शकुंतले. थांब तुझ्या ना, तू थांब घेऊ दे आता. आता जाऊन येतो मी तुझ्या.
आई? अगं किती लोक आपटून नाही सुटणार बाबांची दारू. उगाच वाद घालून घरातली शांती तरी कशाला गमवायची का? गेले असते पाच पन्नास रुपये माझ्या खिशातून, नाहीतर मी बाबांच्या शौकासाठी मुद्दामूनच जास्त कमवतोय ना आई.
पोरा, अरे मुद्दामून कमवायला सुद्धा घाम गाळावा लागतोय. आणि कुठल्या बापाचा शौक पूर्ण करायला निघालास, त्या ज्यानं कधी तुला जवळ केलं नाही, ज्यानं कधी प्रेमानं हाक सुद्धा दिली नाही,
आई
स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या धाकात ठेवून तुला अर्धमेलं केले आणि त्या बापाच्या प्रेमाची आस लावून बसले. सांग ना.
आई, या जगामध्ये सख्या बापाला सुद्धा स्वतःच्या पोराची दया माया नाही ग. मग मी कोण, कुठला? अगं मी पोरगा असूनही मला स्वतःचं दूध पाजून मला लहानाचं मोठं केली साहेब. जयंत सारख्या भावाचं मला प्रेम मिळालं. अगं कधी आयुष्यात न मिळणारं नातं मला या घरामध्ये मिळालं. मग सांग आई, कुठल्या बापाच्या तिरस्काराचं दुःख करू ग या जगामध्ये? सांग नाही. ज्याला बाप असतो ना तोच खरा श्रीमंत असतोय, तोच खरा समाधानी असतोय, तोच खरा सुखी असतोय.
अरे अरे पण तुझ्या या भावना कळणार तरी केव्हा तुझ्या बापाला? परमेश्वरा, अरे एखाद्याच्या घरामध्ये मुका जनावर असेल ना तरी माणूस त्या मुका जनावरावर प्रेम करतोय. मग तुझ्या बापाचं काळीज कुठल्या दगडाचं बनलंय सांग, कुठल्या दगडाचं बनलंय?
आई आई, अगं दगडाची सुद्धा मनोभावाने पूजा केली ना की तो सुद्धा परमेश्वर होतोय. होय. आणि आई, आई बाप हेच माझ्यासाठी साक्षात परमेश्वर आहेत ग.
अरे परमेश्वर बनून तू कोणाकोणाची सेवा करणार आहेस, कोणाकोणाचा आशीर्वाद घेणार आहेस आणि कोणाकोणाचं आयुष्य घडवणार आहे? काळजी तर मला तुझ्या आयुष्याची वाटते रे. आपलं अर्धवट शिक्षण ठेवून तू या घरासाठी हमालकी करतोयस. पोरा सांग ना, किती दिवस तू राबणार आहेस, किती दिवस राब राब राबणार आहेस?
अगं माझी कसली काळजी करतेस तू? काळजी तर मला तुझ्या सुखाची आहे. कारण आपला जयंत अंतिम परीक्षा पास करून येतोय. होय, माझा विश्वास आहे आई, माझा भाऊ नक्कीच ह्या घरामध्ये आनंद घेऊन येणार. होय, आपला जयंत अंतिम परीक्षा पास करून येणार. मग बघ आनंदच आनंद. होय,
पोरा, पण तू बोललेलं खरं होईल ना?
अगं अगदी खरं होईल.
माझा जयंता पास झाला पाहिजे.
हो
तुझ्या तोंडात साखर पडत जयंता.
आई. अरे शंभर वर्ष आयुष्य आहे तुला, कारण नाव घेतात दत्तक म्हणून दारात हजर झाला.
खरं तर दादा माझ्या वाटेचे आयुष्य तुला लागू दे, कारण की आज तुझ्या परिश्रमामुळे मी परीक्षेत पास सुद्धा झालो. होय, मी परीक्षेत पास झालो.
खरंच का रे, तू खरंच सांगतो?
हो आई, मी परीक्षेत पास झालो आणि आता माझी शंभर टक्के नोकरी पक्की म्हणजे पक्की.
पोरांनो, अरे माझ्या घराचं स्वप्न पूर्ण केलं तुम्ही.
लहानपणापासून गरिबीतच तुम्ही दिवस काढले, अर्धपोट उपाशी राहिले पण समाधानाने जगलात. आणि आज आज ते दुःखाचे दिवस सारून माझ्यासमोर तुम्ही राम लक्ष्मणाच्या जोडीमध्ये उभे आहात. परमेश्वरा, अरे तुला एवढीच विनंती करते, माझ्या या राम लक्ष्मणाच्या जोडीला दृष्टी लागू देऊ नकोस रे.
अगं काही बोलतेस का तू? अगं ज्या घरामध्ये आईचा आशीर्वाद आणि दादाची साथ माझ्या पाठीशी होती म्हणूनच तर मी माझ्या आज पायावर उभा आहे. आणि आई, ज्या घरामध्ये माय ममतेचं पारद जड असतं ना, त्या घराला कुणाची दृष्टी लागणार का? का दादा?
खरंच भाऊ असावा तर तुझ्यासारखा. हे आई, ग पुढच्या जन्मात मला जयंताचा भाऊ म्हणून तुझ्या गर्भात जन्म घ्यायला जागा देशील ना?
पोरांनो, अरे पुढच्या जन्मात का पुढल्या सहा जन्म जरी तुम्ही माझ्या उदरातून जन्म घेतला ना तरी ही आई तुमचे उपकार नाही फेडू शकत रे.
अरे
अरे बाबा काय म्हणतोस तू? तू आनंदाच्या खुशीमध्ये त्यांच्या तोंडात काय पेढा कोंबणार आहेस? पण एक लक्षात ठेव, ते पेढा खाणार नाही, कारण गोड खाल्ल्याने माणसाची दारू उतरते.
म्हणजे बा म्हणजे बाबा आताही दारू घेतात? दादा मी काय म्हटलं, मी कसं करू, मी जसं जस्ट नोकरी जॉईन केली की मी बाबांना दारू सोडायसाठी शेषराव महाराजांकडे घेऊन जाईल. आई तुला माहिती आहे, आई बघ माहित आहे.
अरे आम्ही सांगून थकलो, निदान तुझं तरी ऐकणार. तुझ्यावर फार अभिमान आहे ना, सांगून बघ.
हो ना. अगं एकदा बाबांनी जर का दारू सोडली तर ह्या घरावर किती सुखच सुख रे. जिकडे तिकडे आनंदच आनंद, जिकडे तिकडे माय ममतेचा पाजर. हा, आणि मग ह्या माझ्या दादावरती प्रेम करायला लागतील. काय दादा?
हा, आणि मग सहज माझ्या तोंडून ते शब्द बाहेर पडतील. ममतेचा तू सागर, सुखाची सावली, ममतेचा तू सागर, सुखाची सावली, देवी परी तू आई माझी माऊली, देवी परी तू आई माझी माऊली, ममतेचा तू सागर, सुखाची सावली, ममतेचा तू सागर, सुखाची सावली, देवी परी तू आई माझी माऊली, देवी परी तू आई माझी माऊली. हे हे ला ला ला, हो हो ला ला ला, हे ला ला ला, हो ला ला.
सुख दुःखाची रीत न्यारी, सुख दुःखाची रीत न्यारी, तूच देवी तूच माझी आई, तूच देवी तूच माझी आई. उपाशी तपासी वेदना साहुनी, उपाशी तपासी वेदना साहुनी, उपाशी तपासी वेदना साहुनी, माय ममतेवर कृपा तुझी धावली, माय ममतेवर कृपा तुझी धावली, परी तू आई माझी, परी तू आई माझी माऊली. हे ला ला ला, हो ला ला ला, हे ला ला ला, हो ला ला ला.
किती गोड गाता रे तुम्ही.
नाही आई, दादा खरंच किती गोड गातो नाही?
खरंच आवडलं तुला?
खूपच.
अरे दोघे खूप छान गाता, मला खरंच खूप आनंद झालाय. पण या आनंदाच्या क्षणामध्ये मला असं वाटतंय तुमचे दोन हाताचे चार हात झाले ना तर तर या आईची चिंता मिटली बघ.
एक काय काय सारखी आमच्या मागे लग्नाचं लग्नाचंच लागली पडली.
अरे पोरांनो, आता तुम्ही मोठे झालात.
दादा हे काय बोलतोस तू? तू जोपर्यंत लग्न करणारच नाही तोपर्यंत आईला नातवंड पाहायला कसे भेटतील का गाई?
नाही म्हणजे तुला कसली आली रे एवढी लग्नाची घाई? आधीची कधी पसंत केलास की काय?
ए काही बोलू नको.
काय
बघ दादा लाजला.
काय रे,
अगं नाही आई, तर कसं आहे आता विषय निघालाच आहे तर केव्हा ना केव्हा मला सांगावंच लागलं असतं.
त्याची नेहमी गंमत करत असतोस ना.
आई, मी एका मुलीशी प्रेम करतो आणि ती सुद्धा माझ्यावर प्रेम करते आणि मी तिला लग्नाचं वचन सुद्धा दिलं आहे. होय.
मी एका मुलीवर प्रेम करतो आई आणि तिला लग्नाचं वचन सुद्धा दिलेलं आहे.
ए आई, तू याच्यावर विश्वास ठेवू नकोस, काहीतरी लबाड बोलून गंमत करतोय आमची.
नाही दादा, हवं तर तुझी शपथ, खरंच.
काय? अरे तू तिला वचन दिलास आणि आणि आम्हाला एका शब्दाने सुद्धा विचारलं नाहीस. ती कोण, कुठली, कोणाची मुलगी आम्हाला सांगायची गरजच भासली काय तुला?
अगं तेच तर सांगायला विसरलो. अगं तेवढ्या मोठ्या श्रीमंतीत खेळणारी दत्ताजी वाघ, त्याची एकुलती एक भाशी आहे ती. श्रीमंतीत खेळणारी दत्ताजी वाघ, त्याची एकुलती एक भाशी आहे ती. वाटलं ना अचानक? अगं अगोदर तर माझा स्वतःवरही विश्वास नव्हता की तेवढ्या मोठ्या श्रीमंत घराण्याची मुलगी आणि माझ्यासारख्या गरीब माणसावर प्रेम. पण आई, खरंच का माझे नशीब म्हणावं नाही का?
हे तुझे नशीब नाही, हे तुझी दुर्बुद्धी.
म्हणजे मी एका श्रीमंत मुलीवर प्रेम करतो ही माझी दुर्बुद्धी, आणि तू अजूनही ह्या कितपत या दारिद्र्यात पडली आहेस ही तुझी सद्बुद्धी.
होय.
स्वतःच्या आईचा अपमान करताना तुला लाज कशी वाटत नाही?
ए, चुप, माझा मी बघेन. तू माझी लाज करणार तू कोण? हा?
अरे उडायला पंख फुटले म्हणून तू तुझं अस्तित्व विसरू नकोस. आज त्याला विचारते तू कोण म्हणून, तुला लाज वाटत नाही?
समजला समजला तुमच्या बोलण्याचा अर्थ कळला मला. कारण की मी तुम्हाला न विचारून त्या मुलीला लग्नाचं वचन दिला. मी तुम्हाला एक शब्द बोलायचा नाही. मी तुम्हाला न विचारून त्या मुलीशी प्रेम केलं म्हणून तुम्ही माझ्या साकार होणाऱ्या आयुष्याला बेचिराग करून बस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी यानंतर या घरात इथं अजिबात राहणार नाही.
मला तू मला समजून घे.
हे बघ,
अरे नाही म्हणायचं मला, मला समजून घे.
हे बघ, नाही म्हटलं तर नाही.
स्वप्न विखुरले आज प्रीतीचे, झाले निखारे या जीवनाचे. स्वप्न विखुरले याच प्रीतीचे, झाले निखारे या जीवनाचे. सांगू मी पुन्हा अश्रुनयना, नशिबाचे भोग हे कळेना पुन्हा. सांगू मी पुन्हा अश्रुनयना, नशिबाचे भोग हे कळेना पुन्हा.